नमस्कार, मी उज्ज्वला. B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गुलेन बॅरी सिंड्रोम अर्थात GBSचे 2 रुग्ण Kolhapur च्या CPRमध्ये दाखल. दोन्ही रुग्णांची प्रकृती स्थिर असल्याची अधिष्ठात्यांची माहिती. ICICI बँकेत मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या विकास अण्णाप्पा माळी याचा 12 ग्राहकांना गंडा, सुमारे 1 कोटी रुपयांचा अपहार. माळीला 30 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. आता पुढची तारीख 25 फेब्रुवारी. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी लांबत चालल्यानं इच्छुकांची वाढली घालमेल. भारतीय शेअर बाजारानं पुन्हा अनुभवली तेजी. सेन्सेक्स 535 अंकांनी वाढून 75,901वर, तर निफ्टी 128 अंकांनी वाढून 22,957वर. आणि ST भाडेवाढ विरोधात शिवसेना ठाकरे गट आक्रमक. Kolhapur सह राज्यात ठिकठिकाणी झालं चक्का जाम आंदोलन.